आणि त्या सभेमध्ये एक अतिशय सुंदर असा बोर्ड एका कार्यकर्त्यानं त्या ठिकाणी केला होता आणि त्या बोर्डावर असं लिहिलं होतं की उद्याच्या आपल्या हयातीमध्ये जर कधी आपण अयोध्येला गेलो आणि अयोध्येच्या मंदिरामध्ये रामाच्या डोळ्यात डोळे घालायचं जर सामर्थ्य आपल्याला पाहिजे असेल तर ह्या निवडणुकीला नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान आपल्याला करावं लागेल. आणि हे एकच वाक्य मला अतिशय आवडलं. आपण सगळ्यांनी हा एकच विचार करा, आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या रामाला 500 वर्षानंतर तंबूतनं मंदिरामध्ये आणणाऱ्या कार्यकर्त्याला आपण आपल्या मताचं दान करणार आहोत का आणि आपल्या विभागातनं धैर्यशील मानेंच्या वतीनं त्यांचे हात भक्कम करणार आहोत का, एवढाच विश्वास खरं तर ह्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी व्यक्त करावा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.